डहाणू तालुक्यातील वाढवण येथील देशातील सर्वात मोठ्या बंदराचे काम अजूनही सुरू झालेले नाही, पण किनारपट्टीच्या गावामध्ये आधीच लखलखाट दिसू लागलाय. चिंचणीपासून तडियाळे आणि धाकटी डहाणूपर्यंत सागरी महामार्गावर बसवलेले पददिवे दिवसा देखील सुरू राहतात. ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांच्या निष्काळजीपणामुळे हे दिवे बंद न केल्याने सरकारी पैशांचा अपव्यय होत असल्याची ग्रामस्थांची नाराजी आहे. महावितरणाने स्पष्ट केलंय की दिवाबत्तीची जबाबदारी पूर्णपणे ग्रामपंचायतीचीच आहे. दरम्यान, याच वाढवण परिसरात चौथी मुंबई विकसित करण्याचा प्रस्ताव राज्य सरकारकडे आहे. लॉजिस्टिक्स पार्क, विमानतळ आणि बुलेट ट्रेनसारख्या सुविधा असलेल्या या प्रकल्पाचा लाभ 107 गावांना होणार आहे. पण बंदराचे काम सुरू व्हायचे बाकी असताना गावांमध्ये दिवसाढवळ्या पेटलेले पददिवे एकच प्रश्न विचारत आहेत, ही प्रगतीची चाहूल की प्रशासनाची बेफिकिरी? THE POLICE NEWS BUREAU, Dahanu.